Audio Jungle. Audio Jungle. Mandrup police स्टेशनचे पी आय मनोज पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंद्रुप पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय व जनतेच्या सेवेस सदैव तत्पर असणारे पी आय माननीय मनोज पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवत सामान्य नागरिकांच्या सुरक्षतेसाठी नेहमीच प्रामाणिकपणे व निष्ठेने काम करणारे न्यायप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस स्टेशनने अनेक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. साहेबांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य व पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा व तसेच मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही संक्रांत नवीन ऊर्जा, यश आणि आनंद घेऊन येवो, हीच सदिच्छा. शुभेच्छुक Indian news fast चे मुख्य संपादिका संगीताताई बिराजदार.